नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. येथे मंजिरीने आता अभ्यंग स्नानाची संपूर्ण तयारी केलेली असते. पाट वगैरे मांडलेले असतात, त्याभोवती रांगोळी काढलेली असते. तेवढ्यात लगेच आता शंतनू दादा येतो. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, दादा आलास तू, ये पटकन बैस. तेवढ्यात लगेच आता जीजी म्हणू लागते, बैस बैस शंतनू, चल पटकन उठणं लावून घे. तेवढ्यात मंजुरी म्हणू लागते, अगं रुजू नानांना बोलाव की. आता नानाही आलेले असतात. नानाही आता पाटावरती बसतात. आता शंतनू नाना दोघेही पाटावरती बसलेले असतानाच आता लगेच मंजिरी म्हणू लागते, नाना पण ही अशी परंपरा का चालू आहे? हे असं दिवाळीच्या दिवशी उठणं का लावलं जातं? आम्हाला जरा त्याविषयी माहिती सांगता का? तेव्हा नाना म्हणू लागतो, सांगतो सांगतो सगळं काही सांगतो. त्याच वेळेस शंतनू लागतो, हो या पाठीमागे नेमकं काय रिझन आहे हे कळायला हवं की नाही, सांगा की नाना. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, हे बघा दिवाळीचा सण आनंदाचा राहतो आणि पहाटे हे उठणं लावलं, अभ्यंग स्नान केल्याशिवाय दिवाळीच्या या आनंदाच्या सणाला सुरुवात होत नाही. म्हणजे कसं आहे, हा सण थंडीच्या दिवसात येतो ना, आणि मग थंडीमुळे आपल्या त्वचेला काही त्रास होऊ नये म्हणून हे उटणं लावायचं असतं. मग या उटण्यामुळे आपली त्वचा नेहमी निरोगी राहते. आणि त्या पाठीमागे अजूनही एक कारण आहे, ते म्हणजे दिवाळीच्या या दिवशी श्रीकृष्णाने नरकासूर नावाच्या राक्षसाचा वध केलेला असतो. नरकासूर हा राक्षस खूप भयानक होता. त्याने खूप स्त्रियांना आपल्या ताब्यात ठेवलेलं होतं आणि या नरकासुराचा वध करून श्रीकृष्णाने त्या स्त्रियांना त्या नरकासुराच्या तावडीतनं सोडवलेलं असतं. म्हणून या दिवसाला अभ्यंग स्नान केलं जातं. का ते माहिती? कारण नरकासुराने श्रीकृष्णाकडे एक वरदान मागितलेलं होतं. ते काय माहिती? जो कोणी या दिवाळीच्या दिवशी हे उटणं लावून अभ्यंग स्नान करेल त्याला नरकात घेतलं जाणार नाही. थोडक्यात आपला नरकातला प्रवास बंद असंच म्हणायचं. त्यामुळे या आनंदाच्या दिवशी सगळेजण हे उटणं लावून अभ्यंग स्नान करतात. तेव्हा मंजिरी लागते, नाना बरं झालं तुम्ही आम्हा सगळ्यांना हे सांगितलं, नाहीतर याबद्दल आम्हाला कधी काही कल्पनाच नव्हती. तेव्हा जीजी येऊ लागते, चला आता याबद्दल माहिती कळली ना, मग चला पटकन अजून अंघोळ्या करायच्या, घ्या पटकन उटणं लावून. आता मंजिरी लगेच शंतनू दादाला उटणं लावू लागते. शंतनू दादा मात्र मंजिरीकडे बघत असतो, कारण मंजिरी खरंच या घरात खूपच खुश असते. आता शंतनू दादाचा नंबर होताच आता इथे मंजिरी नानांनाही उटणं लावते. त्याच वेळेस मंजिरी मनाशीच म्हणू लागते, नानांनी सांगितल्याप्रमाणे रायाचंही शरीर निरोगी असायला हवं, तो पण तिकडे एकटाच असेल ना, त्याला कोण उटणं लावणार आहे? खरं तर राया इथे असायला पाहिजे होता, त्याला खूप एकटं पडल्यासारखं वाटत असेल ना, असा विचार आता मंजिरी मनाशीच करत असताना इकडे मात्र राया झोपलेला असतो. आता मंजिरी त्याला उठवायला येते आणि लागते, राया अरे उठ की, अरे दिवाळीचा सण आहे, एवढ्या उशिरापर्यंत कोणी झोपतं का राया? राया मात्र खडबडून जागा होतो आणि मिसफायरकडे बघू लागतो आणि लागतो, मिसफायर तू?
तेव्हा मंजिरी लागते, हो राया चल पटकन, अरे तुला उठणं लावायचं, अभ्यंग स्नान करायचे, किती वेळ झोपला, चल पटकन. आता राया लगेच तिथे पाटावरती बसतो आणि मिसफायरकडे प्रेमाने बघत असतो. मंजिरी आता रायाला उठणं लावू लागते. त्याच वेळेस राया मात्र एकटक मिसफायरकडे बघून तिच्या प्रेमात पडलेला असतो. तेव्हा मंजिरी लागते, राया अरे काय चालू आहे, आवर पटापट. आता रायाला उठणं लावून झालेलं असतानाच आता मंजिरी लगेच रायाच्या पूर्ण तोंडाला उठणं चोळू लागते. रायाला मात्र आता खूपच हसायला येत असतं. त्याच वेळेस रायाही आपल्या हाताला उठणं घेतो आणि मिसफायरच्या गालाला लावू लागतो. आता मंजिरी आणखीन उठणं घेते आणि रायाला पूर्ण तोंडाला चोळू लागते. त्या क्षणाला आता इथे जीजी आलेली असते. आता मात्र राया जोरजोरात ओरडत असतो, मिसफायर नको ना गं मिसफायर, सोड ना. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, राया अरे तुझी मिसफायर नाही आहे, जीजी जीजी. आता राया मात्र लाजू लागतो आणि म्हणू लागतो, जीजी तू, मला वाटलं. तेव्हा जीजी म्हणू लागते, काय वाटलं तुला, मंजिरी आली असं वाटलं तुला? तेव्हा राया म्हणू लागतो, नाही जीजी तसं नाही. तेव्हा जीजी म्हणू लागते, गप्प बैस, मी ओरडताना बघितलंय तुला, नको मिसफायर नको, तुला उठणं लावत होती ना झोपेत मंजिरी, मला माहिती आहे ना मंजिरीचे स्वप्न बघत होता. त्याच वेळेस राया मात्र लाजू लागतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, बैस पटकन पाटावरती, तुला उठणं लावायचंय. अरे पोराला उठणं लावल्याशिवाय आईच्या दिवाळीला कुठे सुरुवात असते का, चल पटकन बैस पाटावरती, असे म्हणताच राया आता पाटावरती बसतो. आता जीजी त्याला उठणं लावू लागते. राया मात्र प्रेमाने आपल्या आईकडे म्हणजे जीजीकडे बघत असतो. त्याच वेळेस आता जीजी म्हणू लागते, राया उठणं लावण्यासाठी मी इथपर्यंत आले बरं का, पण आता फराळ करायला तुला तयार होऊन घरी यायचंय. तेव्हा राया म्हणू लागतो, पण जीजी. तेव्हा जीजी म्हणू लागते, पण वगैरे काही मला माहिती नाही, मी तुझी वाट बघते, तू घरी यायचंय म्हणजे यायचंय. तेव्हा राया म्हणू लागतो, ठीक आहे जीजी येतो मी. आता इकडे मंजिरीने आणि रुजिदाने घरी फराळाची सगळी काही तयारी केलेली असते. आता टेबलवरती सगळं काही छान असं व्यवस्थित मांडलेलं असतं. त्याच वेळेस नाना आणि शंतनू दादा दोघेही बसतात. तेव्हा नाना म्हणू लागतात, अरे चला पटकन द्या फराळ, किती उशीर झालाय. त्याच वेळेस आता मंजिरी आणि रुजिदा नाना आणि दादा दोघांनाही आता फराळ देते. तेव्हा नाना म्हणू लागतात, अरे यात तर लाडूच नाहीये. जीजी आता पटकन लाडवाचं घेऊन येते. त्याच वेळेस आता लगेच दरवाजात राया आलेला असतो. आता राया पटकन डोकावून बघता शंतनू दादा तिकडेच असतो. रायाला आता जरा वाईट वाटतं, म्हणजे मी गेल्यानंतर उगाच यांच्या आनंदाच्या वेळेस माझ्यामुळे काही विरजण पडायला नको. तेव्हा राया आता दरवाजातनं जीजीला आवाज देतो, जीजी. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया आलास तू, ये आतमध्ये, असे म्हणत जीजी आता रायाचा हात पकडते आणि त्याला आतमध्ये घेऊन येते. आता मंजिरी मात्र आपल्या दादाकडे बघू लागते, कारण रायाचा राग दादाला येतो म्हटल्यानंतर आता दादा भडवतो की काय असं तिला वाटू लागतं. पण शंतनू मात्र आता काही न बोलता गुपचूप फराळ करू लागतो. आता इथे रायालाही जीजीने फराळ दिलेलं असतं. सगळेजण मस्त फराळाचा आस्वाद घेत असतात.
त्याच वेळेस आता इकडे बाहेर अंगणात मात्र शशिकला उपस्थित झालेली असते. आता शशिकला जोरजोरात आवाज देऊ लागते, ओ जाऊबाई, भाऊजी या पटकन बाहेर, अहो शशिकला आली बाहेर, असे म्हणत आता शशिकला मात्र जोरजोरात ओरडत असते. आता सर्वजण इकडं बाहेर येतात, बघतात तर काय शशिकला इथे तुळशीजवळ मस्त आयटीत उभी असते. त्याच वेळेस आता लगेच नाना म्हणत, काय शशिकला कशाला आलीस आता? तेव्हा शशिकला म्हणू लागते, म्हणजे मी यायचं पण नाही का? अहो मी कितीही तुम्ही नाही म्हटलात तरी या घरची सदस्य आहे. आता सणासुदीचे दिवस म्हटल्यानंतर आपल्या माणसांकडे आपलीच माणसं येणार ना, म्हणून मला यावं लागलं. तुम्ही जरी मला बोलावलं नसलं ना भाऊजी तरी मी येतेच, कारण तुमच्याशिवाय माझं कोण आहे हो. आपलीच माणसं आपल्याला कामं येतात आणि म्हणूनच मी आले बरं का. आता मंजिरी मनाशीच म्हणू लागते, ही काकू आता इकडे कशाला आली असेल, नक्कीच काहीतरी असेल हिच्या मनात, त्याशिवाय ती इकडे येणार नाही, पण काय असेल असा विचार आता मंजिरी करू लागते. त्याच वेळेस आता शशिकला लगेच आपल्या हातात जे पॉकेट असतं ते पॉकेट असं वरती करून दाखवते आणि म्हणू लागते, कसं आहे सणासुदीचे दिवस आहे, रिकाम्या हाती येऊ नये ना, म्हणून मी आपल्या माणसांसाठी गिफ्ट घेऊन आले. भाऊजी तुमच्यासाठी खरंच या शशिकलाने गिफ्ट आणले बरं का. आता नाना लगेच शशिकला जवळ येतात. शशिकला ते गिफ्ट आता नानांच्या हातात देते. आता नाना त्यातले ते पेपर बाहेर काढतात आणि वाचू लागतात. तर आता हे वृद्धाश्रमाचे पेपर असतात. आता नानांना मात्र धक्का बसतो. नाना रागाने शशिकलाकडे बघू लागतात. त्याच वेळेस आता जीजी नानांच्या हातनं ते पेपर हिसकावून घेते आणि बघते तर काय, शशिकलाने इथे नाना आणि जीजीसाठी वृद्धाश्रमात सोय केलेली असते. त्याच वेळेस आता जीजीलाही या शशिकलाचा मात्र खूपच राग येतो. तेव्हा शशिकला म्हणू लागते, जाऊबाई कसं वाटलं माझं गिफ्ट? हे बघा, आता आपल्या माणसांसाठी आपण नाही काही करायचं तर कोण करणार? आता ही मंजिरी तुम्हाला सोडून निघून जाणार, मग तुमची कोण काळजी घेणार या म्हातारपणात? मंजिरी गेल्यानंतर कोण उरतंय? मीच उरते. म्हणून मी ठरवलं वृद्धाश्रमात तुमची सगळी सोय करायची, तिकडे तुम्हाला शिफ्ट करायचं, तिकडे तुम्ही व्यवस्थित राहा, घराची काहीही काळजी करू नका, मी आहे बरं का. आता मात्र राया मंजिरी सगळ्यांना खूपच राग येतो. त्याच वेळेस आता लगेच मंजिरी समोर येते आणि जीजीच्या हातनं ते पेपर घेते आणि शशिकला जवळ येते. शशिकलाच्या तोंडावरती आता मंजिरीने ते पेपर फाडलेले असतात आणि शशिकलाच्या अंगावरती फेकलेले असतात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काकू तुला जीजी नानाची काळजी करायची काही गरज नाही, त्यांची काळजी तू करू नको, मी समर्थ आहे. मी जरी या घरातनं जात असले ना तरी हे घर, इथली माणसं ही सगळी माझीच असणार आहे, एवढं लक्षात ठेव. त्याच वेळेस आता लगेच शशिकला मात्र रागानेच मंजिरीकडे बघू लागते. तेव्हा मंजिरी लागते, खरं तर जीजी नानाची काळजी घ्यायला मी समर्थ आहे, तू फक्त तुझी काळजी कर काकू. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, मंजिरी अगं तू तर हे घर सोडून जाणार आहे, मग तुझ्या या नानाजीजीचं कसं होणार? या विचाराने मी खरंच खूप घाबरले होते गं, म्हणून हा निर्णय घेतलाय मी. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, सांगितलं ना या घरातनं कोणी कुठे बी जाणार नाही, मी जरी जात असले ना तरी या घरात माझा हक्क आहे. तेव्हा शशिकला म्हणू लागते, ए मंजिरी तू तर हे घर सोडून निघून चालली, तू कसला हक्क दाखवते?
जे लोक या घरात राहतात ना त्यांना पण हक्क बजावण्याचा काही अधिकार नाही, लक्षात ठेव. त्याच वेळेस आता लगेच रायासमोर येतो आणि म्हणू लागतो, ए काकू, नाना जीजी जरी एकटे इथे राहणार असले ना तरी त्यांचा पोरगा अजून जिवंत हे लक्षात ठेव. मिसफायर जरी हे घर सोडून जाणार असली ना तरी हा राया मरेपर्यंत नाना जीजीची साथ देणार, त्यांची काळजी घेणार, एवढं लक्षात ठेव. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, राया तू? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो, मी जरी या घरातनं जात असले ना तरी सणासुदीला, दिवाळीला, आनंदाच्या क्षणाला आणि जेव्हा केव्हा मला नानाजीची आठवण येईल तेव्हा ही मंजिरी इथे येणार म्हणजे येणार आणि माझ्या नानाजीजीची काळजी घेणार. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, मिसफायर जरी इकडनं निघालेली असली ना तरी हा राया नानाजीजीला कधी बी एकटं पडू देणार नाही, कारण ते माझे आई वडील आहे, आई वडील. आता नानाजीजीला मात्र खूपच बरं वाटतं, कारण एक मुलगा म्हणून रायाने आज त्यांची बाजू मांडलेली असते. तेव्हा शशिकला म्हणू लागते, बघ बघ शंतनू, बघतोयस ना कसे एकमेकांच्या साथीने बोलतायत, बघ बघ. अरे तू शंतनू किती यांना तोडण्याचा प्रयत्न कर, या राया मंजिरीला वेगळं करण्याचा प्रयत्न कर, पण ते वेगळे होणार नाही. आणि राया, तू काय बोलतो नानाजीजीच्या काळजीबद्दल? ही मंजिरी एकदा काय या पंढरपुरातनं निघाली ना की तूही तिच्या पाठीमागे तिला शोधत भटकशील. बघ, तूही या गावातनं निघून जाशील. मला माहिती आहे ना तुझं तिच्यावरती खूप प्रेम आहे ना, तिच्या प्रेमात वेडा होशील आणि तिच्या मागे मागेच जाशील, त्यामुळे मी यांची सोय केली ना. तेव्हा लगेच आता शंतनू लागतो, बाद झालं काकू, काय बोलताय तुम्ही? तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, शंतनू मी जे बोलते ते अगदी बरोबर आहे. अरे एखादा चांगला शिकलेला सर्व्हिसवाला जरी मुलगा बघितला आणि तू या मंजिरीचं लग्न त्याच्याशी लावलं ना तरी या मंजिरी आणि रायाचं प्रेम असं बाजूला होणार नाही, तिथे जाऊनही यांचं प्रेम सुरूच राहील. आता मात्र शंतनू दादाला आपल्या मंजिरीबद्दल असं काही बोललेलं ऐकवत नाही. तेव्हा लगेच तो पुढे येतो आणि म्हणू लागतो, काकू बाद झालं, माझ्या बहिणीबद्दल आता मी एक वाईट शब्दही ऐकून घेणार नाही. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, आणि माझ्या आई वडिलांबद्दल मी एक शब्दही खपून घेणार नाही, लक्षात ठेव काकू. आता मात्र काकू शंतनू दादा आणि रायाकडे बघू लागते. त्याच वेळेस शंतनू दादा म्हणू लागतो, हे बघा काकू, तुमचं यांच्याशी काय वैर आहे, काय भानगड आहे हे मला काहीही माहिती नाही, पण माझ्या बहिणीबद्दल वाईट बोललेला हा शंतनू कधी खपून घेणार नाही, लक्षात ठेवायचं. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नि हो, वड्याचं तेल वांग्यावर हा. ए काकू, जोपर्यंत हा राया जिवंत आहे ना तोपर्यंत नाना जीजीला काय बी होणार नाही, एवढं लक्षात ठेव. त्यामुळे त्यांच्या वाटेला यायचं नाही, त्यांचा विचार तुला करायची गरज नाही. तेव्हा लगेच शंतनू लागतो, हो, आणि जोपर्यंत या मंजिरीचा हा शंतनू हा तिचा भाऊ जिवंत आहे ना तोपर्यंत तिच्या केसाला बी धक्का लागू देणार नाही, त्यामुळे काकू निघायचं इकडनं. तेव्हा रायाही आता बोट दाखवत म्हणू लागतो, काकू फुटायचं इकडनं, निघ.
बाद झाला आता तुझं. आता शशिकलाला मात्र खूपच राग येतो. तेव्हा लगेच आता शंतनू लागतो, सांगितलं ना शशिकला काकू इकडनं निघा, मला माझी पायरी सोडायला लावू नका. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, तू चार दिवसाचा पाहुणा आलाय आणि तू माझा अपमान करणार, तू मला हकलवणार इकडनं, हे बघ तू इथला पाहुणा एवढं लक्षात ठेव. तेव्हा शंतनू लागतो, शशिकला काकू मी पाहुणा आहे म्हणूनच शांतरित्याने चांगुलपणाने तुम्हाला सांगतो, उगाच मला भडकवू नका. माझा जर राग बाहेर निघाला ना काकू मी काय करेल तुम्हालाही कळणार नाही. त्यामुळे मी विनवणी करतो, हात जोडतो, इकडनं जाऊ शकता तुम्ही. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, शंतनू. त्याच वेळेस जीजी समोर येते आणि लागते, शशिकला बाद झालं, निघ इकडनं. मुळात म्हणजे आम्ही तुला इकडनं बोलावलेलं नाही आणि तू आमच्या घरात येऊन आमच्या पाहुण्यांचा या घरातल्या माणसांचा अपमान करू शकत नाही. निघ लगेच. मी गप्पाई याचा अर्थ मी तुझं सगळं ऐकून घेईल असा होत नाही, निघ इकडनं. त्याच वेळेस रायम लागतो आणि पुन्हा काकू या घराकडे नाना जीजीकडे वाकड्या नजरेने बघायचं नाही म्हणजे नाही. तेव्हा शशिकला म्हणू लागते, माझा अपमान, या दोन दिवसाच्या पाहुण्यांनी सुद्धा माझा अपमान केला, सोडणार नाही. आता मी पण बघते या घरात दिवाळीचा सण कसा साजरा होतो. या घरात एकही आनंदाचा क्षण साजरा होणार नाही, ते शशिकला होऊच देणार नाही. ए शंतनू, तुला दिवाळीचा सण साजरा करायचा आहे ना, जा कर आतमध्ये आनंद साजरा, मी पण बघते कशी दिवाळी होते या घरात. असे म्हणत आता शशिकला मात्र तिकडनं निघालेली असते. तर इकडे आता राया आपल्या घरी आलेला असतो. रायाला मात्र खूप टेन्शन आलेलं असतं, कारण आता मिसफायर दिवाळी झाल्यानंतर हे पंढरपूर सोडून जाणार असते ना. तेव्हा राया मनाशीच म्हणू लागतो, मिसफायर तू खरंच हे गाव सोडून जाणार आहे, या रायाला सोडून जाणार आहे, या रायाचा तू विचार केला नाही का मिसफायर, अगं काय होईल त्यानंतर? असे आता तो बडबड करत असतानाच आता शंतनू दादा तिकडे आलेला असतो. आता शंतनू दादाने रायासाठी गिफ्ट आणलेलं असतं. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, शंतनू दादा तू इकडे? त्याच वेळेस शंतनू दादा म्हणू लागतो, राया अरे मी तुझ्यासाठी गिफ्ट आणलंय दिवाळीसाठी, हे बघ दिवाळीचं तुझ्यासाठी आणलेलं गिफ्ट. असे म्हणत तो बॉक्स आता शंतनू दादा रायाच्या हातात देतो. त्याच वेळेस राया ते गिफ्ट घेतो आणि म्हणू लागतो, दादा तू माझ्यासाठी गिफ्ट आणलंय, माझ्यासाठी? मी तर तुला आवडत नव्हतो ना, मी चांगला नाही आहे, मी वाईट आहे ना. तेव्हा लगेच शंतनू लागतो, राया तू चांगला आहे का वाईट आहे यापेक्षा तू एक माणूस आहे एवढं मला मात्र चांगलं माहिती आहे. तेव्हा लगेच आता शंतनू निघालेले असतानाच राया त्याला थांबवतो आणि म्हणू लागतो, दादा हे बघ, परक्या माणसाला कधीही कोणीही जवळ करत नाही. आपण जे गिफ्ट देतो ना ते अगदी आपल्या जवळच्या माणसालाच देतो. आणि दादा मला माहिती आहे तू नकळत का होईना मला तुझ्या जवळचं मानलं आहे, त्यामुळे दादा तुम्हाला जे गिफ्ट दिलं आहे ना त्याच्या बदल्यात मी तुला शब्द देतो, तुला कुठल्याही संकटात हा राया मदत करेल, तू कुठल्याही मोठ्या जरी संकटात अडकला असशील ना तरी या रायाला एक आवाज दे, हा राया अर्ध्या रात्री येऊन तुझी मदत करेल. राया तुझी कधी बी साथ सोडणार नाही. आता मात्र शंतनू मनाशीच म्हणू लागतो, हा राया असं का बोलतोय? याला कळलंय का मी मोठ्या संकटात अडकलोय म्हणून? हा असं का बोलतोय? याचा विचार आता शंतनू दादा इथे करू लागतो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता ठरल्याप्रमाणे दिवाळीचे चार दिवस पार पडलेले असतात. आता शंतनू आणि मंजिरीने निघण्याची तयारी केलेली असते. आता दुसऱ्या दिवशी सकाळीच त्यांना निघायचं असतं. त्याच वेळेस जिजी आता इकडे पहाटेच रायाजवळ येते आणि मग ते राया, मंजिरी आणि शंतनू पंढरपूर सोडून निघणार आहेत, त्यामुळे तू काही कर आणि त्यांना थांबव. आता राया डिफिकल्ट डंकीला काय करावं काही सुचत नाही. तर इकडे दुसऱ्या दिवसाची सकाळ होताच आता शंतनू आणि मंजिरी गाडीतनं निघालेले असतात. त्याच वेळेस समोरनं काही गुंड येतात, त्यांची गाडी अडवतात. आता मंजिरीला ते गुंड त्या गाडीतनं बाहेर काढतात आणि शंतनू दादालाही बाहेर काढतात आणि दुसरी व्हॅन गाडी येते. आता ते गुंड शंतनू दादाला किडनॅप करून तिकडनं घेऊन निघालेले असतात. मंजिरी धावतच रायाजवळ येतात जाते आणि मला लागते, राया आपल्याला काही करून दादाला वाचवावं लागेल, काही लोकांनी दादाला किडनॅप केलंय. आता मात्र राया या ब्लॅकमेलरचा शोध कसा घेणार? नेमकं शंतनू दादाला कोणी किडनॅप केलंय, या सगळ्या पाठीमागे नेमकं कोण आहे, हे सगळं राया आणि मंजिरी कसे शोधून काढणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.